आणि आपल्या पक्षाचे उमेदवार ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड आणि माधुरीताई पाटील हे सगळे असताना तुम्ही देखील बाप बेटे प्रचारात मला प्रचंड सक्रिय दिसतंय. तुम्ही एक मुलाखत दिली तुमच्या गावामध्ये, मोठा असा प्रचार केला आणि त्यावेळी सांगितलं की आम्ही हा हा विकास केला आहे आणि ही निवडणूक आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर लढायची आहे, परंतु गावाचा विकास अजून रखडलेला आहे सावरोलीचा. हे तुम्ही मांडल्यानंतर विरोधकांकडून काही लोक समोर आली आणि त्यांनी सांगितलं ह्या लोकांनी केले तरी काय, जे आज विकास विकास नावाने बोंबलतात त्यांनी ते सत्तेमध्ये असताना काय काय केलं हे त्यांनी एकदा सांगावं. गावात ह्या आत्ता जे विद्यमान सरपंच आहेत त्यांनी ह्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर तो तुमच्या वडिलांचा काळ तुम्ही काय काय केलं गावात?
सर्वांना प्रथम जय महाराष्ट्र. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक लागलेल्या आहेत, त्यामुळे सर्वीकडे प्रचार चालू असल्यामुळे सर्व धावपळीचं वातावरण आहे. त्या दिवशी आमच्या गावामध्ये ज्ञानेश्वर भाऊ आणि माधुरीताई यांचा प्रचार आमच्या गावामध्ये सावरोलीमध्ये होता. त्या सावरोली गावामध्ये प्रचार चालू असताना मी पत्रकारांना थोडक्यात माहिती दिली होती, कारण की त्याचं कारण असं आहे का गावामध्ये प्रचार करत असताना गावातल्या लोकांची सर्वांची मनस्थिती अशी होती का प्रवीणनी पण आमच्या घरी उमेदवाराच्या बरोबर यावा, कारण की जीवाभावाचा मी त्यांचा पोरगा, त्यांचा भाव, त्यांचा घरचा असल्यामुळे त्यांची इच्छा होती का प्रवीण बैलमारे पण आमच्या इथं घरी यावा. तर मला ती धावपळीमध्ये बातमी देताना आली, त्यामुळे मी थोडक्यात तिथं माहिती दिलेली आहे. तर बाकीचे 2 दिवसांनी मला कळलं का विरोधकांच्या काही लोकांकडनं काही बातमी गेलेली आहे. तर मी त्या दिवशी फक्त विकास आणि रोजगार या मुद्द्यावर तुम्हाला विषय मांडला होता. विकास आणि रोजगार याचा एक या दोन अशा गोष्टी आहेत, या गोष्टीवर आपण राजकारण करत असतो आणि लोकांसाठी धावपळ मेहनत करत असतो. या सावरोली गावामध्ये मी तुम्हाला 3च मुद्दे मांडले, एक टाटा स्टील, एक टोल नाका, एक L&T. Tata स्टीलमध्ये 15 दिवसा अगोदर, मी त्या दिवशी बोललो नाही पण आज मला बोलावं लागेल. टाटा स्टीलमध्ये 15 दिवस अगोदर भरती केली, त्या भरतीमध्ये मी गावातला घोसालकर कुटुंबातला प्रथमेश घोसालकर या पोराला परमनंट केला. L&T मध्ये आमदार साहेबांचा आमच्यावर लक्ष असून तिथं मंगेश बांदल काम करतोय, प्रवीण बैलमारे काम करतोय, सागर आमची ग्रामपंचायतचे सदस्य काम करतायत, नरेंद्र लक्ष्मण तटकरे काम करत आहेत, दत्तात्रय तांबडे काम करत आहेत, अनेक असे संतोष घोसाळकर काम करत आहेत. त्यांच्या माध्यमातून L&T मध्ये 2 ते 3 पोरं आता ते कंडिशनला तिथं कामाला लागलेले आहेत. जनतेने हे पाहावं.
का तिथं नोकऱ्या लागलेल्या आहेत. ह्या कुठल्या नोकऱ्या लागल्या आहेत? या शिवसेनेच्या माध्यमातून लागलेल्या आहेत. इथं राष्ट्रवादीवाल्यांनी कुठलाच पोरगा कामाला लावला नाही. L&T सारख्या मोठ्या कंपनीमध्ये आमदार साहेबांचा हात असल्यामुळं आपल्या गावातले अनेक रोजगार आहेत, अनेक पोरांचे मुद्दे आहेत. तर तिथं त्या पोरांना आम्ही आश्वासन दिलंय आणि ते आश्वासन आम्ही पूर्ण करणार आणि ती पोरं तिथं आम्ही परमनंट लावणार म्हणजे लावणार. दुसरी गोष्ट, या सावरोली गावामध्ये गोविंद बैलमारे हे 25 वर्ष राजकारणामध्ये सरपंच होते. त्या सरपंचच्या कालावधीमध्ये त्यांनी अनेक लोकांचे, मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी काय काय ह्या गावामध्ये विकास कामं केलीत, रोजगार केले, ते मी तुम्हाला मांडलेलेच आहेत. त्यानंतर 5 वर्ष मी सरपंच होतो, उपसरपंच होतो. अहो, गोविंद बैलमारेंनी जेव्हा मला उभा इलेक्शनला केला तेव्हा आमचे बहुसंख्य सदस्य आमच्या ग्रामपंचायतीमध्ये निवडून आले, बहुमत आमचा निवडून आला. अहो, गोविंद बैलमारेंचा मोठा मुलगा प्रवीण बैलमारे, पण गोविंद बैलमारेंनी मला थांबवलं गेला तिथे. प्रवीण प्रत्येक वेळेला आपल्या घरातला सरपंच उपसरपंच नाही आपण द्यायचा, आपण लोकांना न्याय दिला पाहिजे. तेव्हा आमच्या गावामध्ये गवली समाजाचे संतोष घोसालकर पण निवडून आले होते. तेव्हा तिथल्या लोकांची मागणी होती का बैलमारे साहेब, तुम्ही आमचा शब्द टाकू शकत नाही, तुम्ही आमच्या इथल्या संतोष घोसालकरला उपसरपंच बनवा. तर बाबांनी मला बोलून घेतला, बाबांनी गोविंद बैलमारेंनी का प्रवीण थांब, आज आपल्या त्या समाजाला न्याय द्यायला लागेल. तर मी पोटचा मुलगा असून गोविंद बैलमारे मला थांबवला आणि आम्ही सर्वांनी बहुमत संतोष घोसालकरला दिला आणि संतोष घोसालकर उपसरपंच झाले. प्रत्येक वेळेला गावाचं राजकारण करत असताना आम्ही प्रत्येक समाजाला, प्रत्येक बांधवाला आम्ही एकत्र घेऊन एकत्र राजकीय वाटचाल केलेली आहे. आम्ही कधीच आमचा उदय उदय केला नाही, आम्ही कधी राजकारणात पुढे गेलो नाही. आम्ही प्रत्येक वेळेला सर्व जाती धर्माचा आदर करणारी लोक आहेत. गेली गोविंद बैलमारेंच्या कालखंडामध्ये तेव्हा पण आमचा बहुमत आला होता. तेव्हा गजानन पाडगे हे आमच्या बरोबर होते, सदस्य आले होते ते पण निवडून. तेव्हा गजानन पाडगे यांना 5 वर्षे उपसरपंचाची संधी गोविंद बैलमारे यांनी लावून दिली. 5 वर्षे पाडगे साहेब आमचे उपसरपंच बसले, ते पण गवली समाजाचे होते. गोविंद बैलमारे 25 वर्षे राजकारण करत असताना सर्व धर्म सर्व समभाव हा राजकारण या सावरोली गावात केलेला आहे. माझं विरोधकांना एकच चॅलेंज समजून घ्या तुम्ही, राजकारण राष्ट्रवादीवाले पण करतात, शिवसेनेवाले पण करतात. अहो मी सांगतो, राष्ट्रवादीवाले विकास करत नाही का, का शिवसेनेवाले विकास करत नाही? जो माणूस राजकारण करतो तो ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर विकास करतो, हा त्याचा बंधनकारक हक्क आहे.
मुद्दा राहिला रोजगाराचा, तुम्ही किती लोकांना रोजगार दिलाय हे तुम्ही कळून द्या. त्या दिवशी मी तुम्हाला 3च कंपन्या सांगितल्या. अहो प्रवीण बैलमारे लोक मला उद्योजक बोलतात, उद्योजक बोलतात हा कारण काय तुम्हाला सांगतो. माझे आज 7 गोडाऊन आहेत, त्या 7 गोडाऊनमध्ये किती आदिवासी लोक कामाला आहेत, किती गावातली लोक कामाला आहेत. मी असं तुम्हाला कधीच खोटा बोलणार नाही का तुम्ही मी असं बोलतोय आणि प्रवीण काय पण बोलून गेलाय. तुम्ही जाऊन तिथं बघा, प्रवीणच्या गोडाऊनला जा, तिथं किती लोकांना रोजगार दिला प्रवीणनी आणि किती लोक तिथं आता काम करतायत हे तुमच्या डोळ्यांनी बघा. गोविंद बैलमारे, प्रवीण बैलमारे राजकारण करत असताना लोकांचा रोजगाराचा प्रश्न हा बावेले मानतच आलेले आहेत. आणि मी एक कलकरी विनंती करून का सांगतो, कारण की मी आज सदस्य नाही, सरपंच नाही, कोणच नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. पण आज तरुणांची किती फली माझ्या बरोबर आहे हा अख्खा गाव बघतोय. माझी गाडी बघा तुम्ही, माझी गाडी कधी रिकामी दिसले का बघा. माझ्या गाडीमध्ये 8 ते 9 पोरं कंटिन्यू असतात. माझा मुद्दा एकच आहे, मी विरोधकांना एकच सांगतोय, तुम्ही इलेक्शन केलता, प्रत्येक वेळेला तुम्ही इलेक्शनला उभे राहायचा प्रयत्न करता, पण तुम्ही इलेक्शन केलं असताना तुम्ही गावाच्या तरुण पोरांचा विचार केलाय का? कधी करणार तुम्ही विचार? तुम्ही करा. प्रवीण बैलमारे तुम्हाला पाहिजे होता ना, प्रवीण बैलमारे तुम्हाला 100% भेटला असता, पण तुम्ही तरुणांचा विचार केला असता तर. आज माझ्यावर काय आरोप केलेत का प्रवीण बैलमारे संतो बैलमारेचा भाव असल्यामुळे तो त्याच्या बरोबर आहे. अहो मी कोणच्या बरोबर नाहीये, मी फक्त गोविंद बैलमारे यांच्या बरोबरच आहे. का माझा नेता हा गोविंद बैलमारेच आहे आणि तोच राहणार. मी एक तुम्हाला गाळी देतो, जे माणसं विकासाच्या दृष्टिकोनात जातात, आमदार साहेब महेंद्र साहेबांनी आमच्या इथली 4-5 पोरं परमनंट इले, 4-5 पोरं L&T मध्ये लावली. मला अभिमान आहे आमदार साहेबांचा, मी त्यांचे मनापासून आभार सावरोलीकरांच्या वतीने मानतो. तुम्ही जर तरुणांचा विचार वेळोवेळी केला असता आज प्रवीण बैलमारे बोलायची गरज नसती लागली. आज मी माझ्याकडे एवढे आरोप असून झाले आज सुद्धा मी तुम्हाला एकच सांगतो, जनतेला विनंती आहे माझी का गोविंद बैलमारे आणि प्रवीण बैलमारेंनी जे काय केलंय हे तुमच्या समोर मांडलेलं आहे. तुम्ही जाऊन बघा, माझ्या विश्वास ठेवू नका, तुम्ही जाऊन बघा प्रवीण बैलमारे जे बोललंय ते तिथं आहे का, आणि नंतर तुम्ही मतदान करा. आज विचार करा, आज तुम्ही बातमी देता, द्या तुम्ही बातमी, माझे काय हरकत नाहीये, पण बातमी देताना विचार करा आपल्या समाजाची लोक, आपल्या घरातली, आपला पोरगा, आपला भाव, आपल्या भावाचा पोरगा, आपल्या बहिणीचा पोरगा हा बाकीच्या इंडस्ट्रीमध्ये परमनंट झालाय का, केलाय का? आमच्याकडे बघा, या आम्ही दाखवतो तुम्हाला, आम्ही लावलेत, आम्ही केलंय, हे केलंय तेच तुमच्या समोर बोलेन, अन्यथा कुठलीच गोष्ट बोलणार नाही. अहो मी उपसरपंच होतो, तुम्हाला आठवत असेल, 15-20 वर्ष अगोदर गवली समाजाची काही महिला, वयस्कर महिला दूध घेऊन आमच्या खोपलीमध्ये विकायला जायच्या. मी सरपंच झाल्यावर, उपसरपंच झाल्यावर पहिला काम मी सावरोली गावामध्ये बस स्टँड बांधला. का का माझ्या बहीण, माझ्या आई, माझी आजी, माझी बहीण ही ST साठी 2-2 तास वाट पाहत होती तिथं. आज मी तिला बस स्टँड गेला, आज बस स्टँड तिथं सावरोलीमध्ये तुम्हाला दिसेल. त्या बस स्टँडवर तुम्हाला माझी पाटी दिसेल. अहो विकास कामं आम्ही पण केली हो, पण अजूनपर्यंत कधी कोणासमोर मांडली नाहीये. विकास कामं ही होईत राहतात. ग्रामपंचायतचा सरपंचाचा, उपसरपंच अधिकार असतो तो विकास कामं करायचा, तो बजावला. त्यामध्ये काय मोठं केलंय? लोकांचं घर चालला पाहिजे, संसार चालला पाहिजे. अहो गोविंद बैलमारे जिल्हा परिषद भाई शिंदे असताना या गावामध्ये गावाला पाणी आला. या गावामध्ये पाणी असताना याच गावातल्या सर्व महिलांनी, तुम्हाला आठवत असेल, देवलाखाली त्यांची आरती केली, भाई शिंदेची आरती केली, गोविंद बेलमारेंची आरती केली. या गोविंद बेलमारेंच्या माध्यमातून या गावाला पाणी मिळाला, स्वच्छ असा पाणी मिळाला. 2 टाइम या गावात पाणी येतोय. अहो विकास कामं अजूनपर्यंत बोललो नव्हतं, आता बोललोय ना. प्रत्यक्षात तुम्हाला माहिती आहे का कामं कोणी केलीत कोणी नाही केलीत? कशाला आपण काही ना काही लोकांना चुकीचं सांगायचं? सत्य परिस्थिती मांडा ना हो. कोण जिंकेल कोण हारेल काय फरक पडतोय? इलेक्शन आजची उद्या येणार आहे, नवीन इलेक्शन येत राहतात. त्यामुळे आपण लोकांना खोटं सांगण्यामध्ये काय अर्थ नाही. माझे या जिल्हा परिषद वार्डमधल्या सर्व जनतेला विनंती आहे, तुम्ही सावरोली गावामध्ये येऊन बघा, गोविंद बैलमारे आणि प्रवीण बैलमारेची ह्या इंडस्ट्रीमध्ये कामं आहेत का? एक कोपरांचं काम सोडला 40 वर्ष अगोदर जुना, तो काम सोडून दुसरा काम दाखवला गेला ना तर आयुष्यभर मला मदत करू नका. कधी येणार पण नाही प्रवीण बैलमारे आणि गोविंद बैलमारे तुमच्या दारामध्ये. आणि आमच्याबद्दल जे बोलणारे आहेत ना त्यांची तुम्ही चौकशी करावं, करा चौकशी, आणि तुम्हाला दूध का दूध आणि पाणी का पाणी समजेल. आम्ही समाधानी येतो धंद्यामध्ये, एक धंद्यामध्ये आणि माझ्या गोडांच्या मध्ये मी समाधानी आहे. पण खोटा राजकारण माझ्या वडिलांनी केला नाही, खोटा राजकारण मी करणार नाही. आम्ही गप बसू. माझ्या वडिलांना जिल्हा परिषदेची संधी आता आली होती, पण आमच्या वडिलांनी सांगितलं प्रवीण लोकांना पण चान्स भेटला पाहिजे, आमदार साहेब देतील तो उमेदवार आपण निवडून द्यायचे. प्रवीण बैलमारेला पंचायत समितीची ऑफर आली होती. आमदार साहेबांनी जे उमेदवार दिले त्यांचं बैलमारे कुटुंब हा काम करणार आणि करणार, आणि तोच आमचा उमेदवार. कारण आमचा भगवान महेंद्र शेठ तोरवे आहेत. आम्ही त्यांनी दिलेला माणूस कोणी असो, आम्ही त्यांचा प्रामाणिकपणे काम करणार आहे. मी आज तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद वार्डमध्ये ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड उभे आहेत. आज आपल्या वार्डमध्ये सर्वात जास्त इंडस्ट्रीज जमल्या तर कुंभली ग्रामपंचायतमध्ये आहेत. आज ज्ञानेश्वर भाऊ निवडून गेला ना, मी ग्वाही देतो तुम्हाला, एक तुमचा पोरगा एक तुमचा भाऊ म्हणून ग्वाही देतो, या कुंभली वार्डमध्ये ज्ञानेश्वर भाऊ बहुमताने निवडून आले का तुमच्या घरातला एक एक पोरगा मी भाऊच्या घरी घेऊन जाईन. आणि भाऊ सांगेन, भाऊ नाही, माझ्या या पोराचं काम झाला पाहिजे तोच मी तुमचं घर आणि तुमचं दार सोडणार नाही, कारण या लोकांना मी वचन दिला होता. म्हणून माझी इथल्या सर्व जनतेला विनंती आहे का तुम्ही ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड आणि माधुरीताई पाटील यांना बहुमताने निवडून द्या, सत्याच्या मार्गेला उभे राहा. मी हीच विनंती पांडुरंग चरणी आणि तुमच्या चरणी करतो.
मला सांगा, तुमच्या गावात शिवस्मारक इतकं मोठं छान या सरपंचांनी केलेलं आहे, पाण्याची योजना या गावात केलेली आहे, रस्ते, गटार, नवीन इमारत ग्रामपंचायती केलेली आहे, हे सगळं आत्ता घडतंय. मग तुमचं ह्याच्यात काही योगदान आहे की नाही?
सावरोली गावामध्ये आज बहुसंख्य शिवभक्त गावामध्ये आहेत, अनेक माझे मित्र परिवार आहेत, सर्व असल्यामुळे मी सर्वांची नावं घेऊ शकत नाही. मग सर्व आमचे तरुण वर्ग शिवस्मारक बांधण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. अनेक सर्वजण माझे तरुण मित्र आमचे मधल्यालीतले असो, खालच्यालीतले असो, वरच्यालीतले असो, सर्वांची नावं घेऊ शकत नाही, पण सर्व शिवभक्त मी असा उल्लेख करतो. या सर्वांनी एक पुढाकार घेतला होता, या गावामध्ये शिवस्मारक झाला पाहिजे. या शिवस्मारक होत असताना या गावातल्या ह्या तरुण पोरांनी गावातना प्रत्येक घरातनं वर्गणी केली होती. या गावामध्ये गोविंद बैलमारे यांनी किती वर्गणी दिली होती हे सर्व पोरांना माहिती आहे, आणि किती नव्हती दिली हे पण माहिती आहे, आणि किती प्रमाणात दिली होती हे पण माहिती आहे. तर आमचा पण या शिवस्मारकाला जसा गाववाल्यांचा सहकार्य होता तसा गोविंद बैलमारे यांनी पण चांगल्या मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेले. तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये मी सांगितलं का गावाचा विकास सर्वजण केला जातो. गावाचा विकास करत असताना सरपंचाचा जो बंधन का अधिकार असतो, गावाचा विकास केला पाहिजे. गावाच्या विकासामध्ये तुम्हाला मी सांगितलं का बाबा जिल्हा परिषदचे भाई शिंदे असताना, गोविंद बैलमारे सरपंच असताना त्यांच्या माध्यमातून या गावाला 2 टाइम पाणी भेटलेलं आहे. मग माझ्यावर जे काही जण बोलले होते त्यांनी सांगावा का या सावरोली गावामध्ये तुम्ही 2 वर्ष आज ग्रामपंचायत तुमच्या ताब्यामध्ये, गावामध्ये 24 तास पाणी का नाही अजून? हाही तो मुद्दा गोविंद बैलमारे घेतला तोच तुम्ही गाजवत आहे, तुम्ही नवीन काय केलंय? आणि हे बघा, मला तुमच्याबद्दल म्हणजे तुमच्यावर आरोप करायचे नाहीयेत, पण हा ग्रामपंचायत कुठल्या कालखंडात झाली, कोणी सुरुवात केली, आता नका मला बोलायला लावू. जेव्हा तुम्ही माझ्याबद्दल बातमी द्याल तेव्हा मी अनेक गोष्टी उलगड करीन, सत्य परिस्थिती अजून लोकांसमोर मांडेन.
वडील देखील फिरतात आणि मला अशी चर्चा आहे की तुम्ही दोघांनी चंग बांधलाय, काहीतरी झालं तरी चालेल, पण ह्यावेळी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवार आहेत त्यांना निवडून आणणारच. तुमच्यासोबत मला तरुणांची फौज दिसते, वडील देखील, त्यांना देखील अनुभव आहे. बैलमारे हा एक ब्रँड आहे आणि ह्या नावाची मोठी चर्चा आहे. ज्याच्या खांद्यावर बैलमारेचा हात पडला, ज्याला बैलमारेची साथ मिळाली, त्याचं सोनं झालं राजकारणात. तुमचं योगदान तुम्ही हे मान्य करता का की तुम्ही या नेमका काय असा चमत्कार करणार आहात?
आमच्या सावरोली ते जिल्हा परिषद पूर्ण वार्डमध्ये आमचे बहुसंख्य मित्रपरिवार असल्यामुळे आणि नातेसंबंध असल्यामुळं आणि आम्ही जे काम केले ते आमच्या सर्व इथल्या जनतेला माहिती असल्यामुळं हा इलेक्शन आम्हाला सोपा आणि साधा जाईल अशी मला मनापासून खात्री आहे. आणि तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे, गोविंद बैलमारे यांना बाबा हाक मारले जातात. बाप का असतो तो जनतेला आणि पोरांना विचारा. आज माझी इथं एवढी पोरं आहेत, तरुणांची फली आहे माझ्याबरोबर. त्यावेळेला मी बातमी दिली होती का तुम्ही कॅमेरा फिरवा, किती प्रमाणात तरुण वर्ग इथं माझ्याबरोबर आहे. त्या तरुण वर्गामध्ये एकच आशा आहे का जी काही पोरं राहिली आहेत ती पोरं आज त्यांना चांगल्या पद्धतीने रोजगार आमच्या LNT सारख्या कंपनीमध्ये भेटेल आणि तो भेटल्याशिवाय मी तर शांत बसू शकत नाही, कारण मी हाडाचा राजकारणी माणूस आहे आणि मला लोकांची कामं करायला एवढं आवडतो का मला दुसरा राजकारण समजतच नाही. मला राजकारण हे का लोकांचा संसार आणि लोकांचा रोजगार या मुद्द्यावर मी काम करत असतो.
गावातले उमेदवार आहेत राष्ट्रवादी पक्षाचे, त्यांच्यात आणि तुमच्यात समेट झाले, एकत्रीकरण झाले, तुमचे वाद मिटलेले आहेत आणि ते विद्यमान सरपंच आहेत, ते तुम्हाला पद देणार आहेत ते जिल्हा परिषद निवडून आले तर, आणि तुम्ही त्यांना जिल्हा परिषद निवडणुकीत मदत करायची, असा एक समझोता झाला, अशी एक मोठी चर्चा, अफवा, काय म्हणायचे म्हणा, हे खरं आहे का? अशा कुठल्या ऑफर्स होत्या का? तुम्ही धुडकावल्या का? का असं काय गावात तसं काय होईल का? काय तुम काय दोन बैलमाऱ्यांचं काय राहील?
गेली 2 महिने या गोष्टीची चर्चा या सावरोली वार्डमध्ये, गावामध्ये आणि जिल्हा परिषद वार्डमध्ये चालू होती का प्रवीण बैलमारे यांना सरपंच पद ते देणार आणि प्रवीण बैलमारे आम्हाला सहकार्य करावे. पण तुम्हाला सांगतो, माझ्यापर्यंत अजून कुठली मी त्यांनी का मला अजून सांगितलं नाही का सरपंच पद तुम्हाला देतो. आणि मला सरपंच पद आणि उपसरपंच पद या सदस्यपद या गोष्टीला मी कधीच लालची नाही आहे. तुम्हाला सांगतो, गेली 10 वर्षे मी राजकारणामध्ये उभा नाही आहे. मी लोकांना संधी द्यायला बघतो. आज आमचे इथले दत्ता पाटील, आमचे पांडुरंग पाटलाचे मोठे बंधू, जेव्हा 2009ला माझ्या घरी आले होते तेव्हा मला बोलले होते, प्रवीण आता बाबांचा वारसा तू चालवायचे आणि तुला सरपंच व्हायचे या गावाचा. तेव्हा मी दादाला बोललो होतो, दादा नाही, आपण आपल्या मोठ्या पोरांना चान्स देऊ, आपले लोक अजून आहेत त्यांना आपण चान्स देऊ, मी अजून लहान आहे. मी त्या टायमाला सर्व आमच्या आलीतल्या लोकांना माहिती आहे का त्या टायमाला 2009ला आमची फली काय होती. मी ठुकरावून टाकला पद. मी दादाला पटवून दिलं, दादा आपली मोठी पोरं आहेत, मोठी लोक आहेत, त्यांना सरपंच सदस्य होऊ दे. मी 10 वर्ष अलिप्त राहिलो. मला सरपंच, मला उपसरपंच, मला सदस्य अजिबात म्हणायचे नाही.
तुम्ही बघायला गेला तर आज पण बघा माझ्या बरोबर किती पोरं माझ्या आली. आमच्या गावातल्या लोकांना माहिती हो का माझ्याबरोबर गावातले किती लोक आहेत आणि किती पोरं माझ्या बरोबर असतात आणि किती जवळ ठेवतो मी त्यांना. मी सुखाने वाढवली तो तरुणांना, सुखाने नोकऱ्या दिल्यात पोरांना, आणि त्याच्यासाठी मला सरपंच पद पण नकोय, मला उपसरपंच पद पण नकोय आणि मला सदस्य पद पण नकोय. मला माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या माझ्या नेत्यांना मला सुखी ठेवायला प्रवीण बैलमारे खंबीर आहे. मी जीवाचं रान करीन हो, मी अजून धंदे वाढवीन आणि माझ्या गावाला आणि माझ्या पोरांना सुखी ठेवीन. मला त्यासाठी सरपंचाची गरज नाहीये. मला त्यांचं पद पण नकोय, त्यांनी त्यांचं काम करावा, माझा मी काम करणार. आणि मी महेंद्र शेठ यांचा कार्यकर्ता आहे. मी अशा कुठल्याही गोष्टीला बली जाणार नाही. आणि माझी माझ्या सावरलीकरांना मनापासून विनंती आहे, आई झाली, बहीण झाली, भाव झाला का आपण चांगला उमेदवार निवडून द्यावा. शिवसेनेच्या ज्ञानेश्वर भाऊला आपल्याला बहुमताने निवडून द्यायचे. तुमच्या पोरांची जिम्मेदारी हा प्रवीण बैलमारे उचलणार. ही तुम्हाला आई जगदंबेला स्मरून आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून तुम्हाला मी एक खात्री देतो का माझी इथल्या तरुणांना मी रस्त्यावर सोडणार नाही.
तुमच्याकडे आता बघताना तुमच्यात फार मोठा मला बदल जाणवतोय आणि तुम्ही अगदी संयमाची भाषा सगळी बोलताय, कुठेही असं चुकीचा शब्द तुम्ही उच्चारत नाही, बोलत नाही. चांगली गोष्ट आहे, राजकारणात ह्या गोष्टी पाहिजेत. इतके चांगले विचार तुम्ही मांडताय.
हे बघा, त्यांच्याकडनं आरोप हे येतच राहणार. जोपर्यंत ते बोलत नाही का गोविंद बैलमारे आणि प्रवीण बैलमारे आमच्या बरोबर आहेत, तोचपर्यंत गावातल्या जनतेला ते वेगळा मेसेज पोहोचवतात का बाबा प्रवीण बैलमारे तात्या आमचे बरोबर आहेत, तर आम्ही त्यांच्या बरोबर कोण नाहीत. आणि जे आमच्याबद्दल अफवा पसरवत असतील त्यांच्यासाठी मी तुम्हाला माझी वस्तू तिथे आता सर्व सांगितलेली आहे. त्यामुळं मला त्यांना पण उत्तर नाही. मी शांत संयमी नेता आहे. अहो, सावरली गावामध्ये आज तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, आज प्रवीण बैलमारे एखाद्या व्यक्तीला उलटा बोललेला दिवस दाखवा, एका पोराशी भांडणं केलेला दिवस दाखवा. आज त्यांची इथली पण लोक आज प्रवीण बैलमारेला दादा हाक मारतात. एक गावातला पोरगा मला प्रवीण बैलमारे हाक नाही मारत. आज सर्व लोक मला दादा हाक मारतात. आज शांत संयमीचं राजकारण करतो म्हणून आज नाही तर जनता उद्या मला कौल देईल. आणि गेली 30 वर्ष ह्या गावाने आमच्या आज माझा बारका भाव BMW घेऊन फिरतो, मी 10-15 लाखाची गाडी घेऊन फिरतो. ही कृपा कोणची आहे? या तिन्ही आलीची कृपा आहे. गवली समाज, मधल्या आली, खालच्या आली आणि वरच्या आली, या लोकांनी 25 वर्ष गोविंद बैलमारे सरपंच केला. अहो, या लोकांची कृपा आहे आमच्या अंगावर, प्रेम आहे सर्व गोष्टी. भला आम्ही आमच्या धंद्यातनं, आम्ही जे धंदे उभे केले त्यातनं आम्ही आमच्या इथं साम्राज्य निर्माण केला. पण साम्राज्य निर्माण करत असताना आम्ही आमच्या जनतेला बाजूला ठेवलं नाही.
ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तुमचा झालेला पराभव हा तुमच्या जिवारी लागला आहे. काय भावना आहेत त्या पराभवाच्या बाबतीत आणि आज त्याचा परतफेड करायची किंवा काय करायचं, ह्या ईर्ष्येने तुम्ही पेटलेला दिसताय मला प्रचारात.
आज आमच्या वार्डमधल्या सर्व लोकांना मला सांगायची मनापासून इच्छा आहे. तुम्ही मस्त प्रश्न विचारला अमोल शेठ बांदल. मला सांगायचे या जनतेला सर्वांना, जिल्हा परिषद आणि सावरोली गावातल्या जनतेला, या सावरोली गावात जनतेचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो. या जिल्हा परिषदमध्ये गोविंद बैलमारे ताकद काय आहे, गोविंद बैलमारे ही वस्तू कोण आहे, ही आस्ती कोण आहे. अहो माझा जन्म नव्हता झाला, माझा जन्म नव्हता झाला तिथपासून गोविंद बैलमारे सरपंच आहेत गावातले. मधल्या काळात ते उपसरपंच पण होते. 25-30 वर्ष सत्ता त्यांच्या हातामध्ये होती. लोक बोलत होते गोविंद बैलमारेची हार झाली, गोविंद बैलमारे यंदा इलेक्शनला पडले. अहो माझे बाबा इलेक्शनला पडले नाही हो. या सावरोली गावातल्या सर्वात जास्त मतदान हा गोविंद बैलमारेला झालेला आहे. तुम्ही येऊन या सावरोली गावामध्ये आमच्या स्टॉपवर उभे राहा आणि एखाद्या व्यक्तीला विचारा या सावरोली गावातलं वोटिंग जास्त प्रमाणात कोणाला झाले, गोविंद बैलमारे झाले का अपोजिट लोकांना झाले, तर प्रत्येक माणूस तुम्हाला ते सांगेल. मतदान जे तुम्ही काढाल त्यातमध्ये पण दिसेल का गोविंद बैलमारेला सर्वात जास्त मतदान झालं. या हा अफाट प्रेम आहे हा सावरोलीकरांचा गोविंद बैलमारेंच्यावर. त्यांनी कधीच गोविंद बैलमारेला हार दाखवली नाहीये. आमची हार कशी झाली आज तुम्हाला सांगतो. आज आमच्या 4 नंबर वार्डमध्ये 300 भैये वाढले, 300 भैये वाढले. त्या 300 भैयांचा लीड तोडता तोडता आम्हाला घाम निघला, आम्हाला घाम निघला. आमची 60 मतांनी सीट गेली, तरी आम्ही 250 कव्हर केले. आमची हार नाही झाली. त्या सावरोलीकरांनी आमची हार नाही केली. हा ग्रामपंचायतीला सर्वात जास्त मतदान हा गोविंद बैलमारे झाला. इथंच माझे वडील सरपंच झाले असा मी आमच्या गावाला नतमस्तक होतो का असंच प्रेम आमच्या बाबांना देत राहा, माझ्या वडिलांना देत राहा, आमच्या कुटुंबाला देत राहा. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.